नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तुम्ही कढी वेगवेगळ्या प्रकारे बनवली असेल, पण आज आपण येथे चॉपरच्या मदतीने कढी कशी बनवायची हे बघणार आहोत. कढी म्हटलं की त्यासाठी मिक्सर ब्लेंडरचा उपयोग करतात, पण आज आपण येथे चॉपरचा उपयोग करणार आहोत. तर क्षणाचाही विलंब न करता आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला चॉपरमध्ये एक ग्लास ताक किंवा दही टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्या प्रमाणात बेसन पीठ घ्यायचे असेल तसे आपण ते टाकून घ्यायचे आहे. मी इथे 2 टेबलस्पून टाकून घेतलेले आहे. त्यानंतर त्याचे झाकण घट्ट लावून ते मिश्रण कमीत कमी 3-4 वेळा छान मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ते बेसन पीठ व ताक छान मिक्स होईल. तुम्ही बघू शकता की आता हे मिश्रण किती छान मिक्स झालेले आहे. आता आपल्याला गॅसवरती एका पॅनमध्ये मोहरी, जिरे, थोडी हिरवी मिरची तसेच थोडा कढीपत्त्याची पाने घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडे लसूण घालायचे आहे आणि ते छान परतून घ्यायचे आहे. हे छान परतून झालं की त्यामध्ये आपल्याला धनिया पावडर, हळद आणि थोडं मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडी साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे आपली आंबट गोड अशी छान कढीची टेस्ट येईल. त्यानंतर थोडी कोशिंबीर घालायची आहे व तीसुद्धा थोडी परतून घ्यायची आहे. आता बेसन पीठ मिक्स केलेले ताक किंवा दही यामध्ये टाकून घ्यायचे आहे. छान ताकाला किंवा दह्याला टाकल्यानंतर तडका बसला पाहिजे, म्हणजे आपल्याला कढीपत्त्याचा सुगंध आपल्या कढीला आलेला दिसेल. आता हे स्लो गॅसवरती छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली कढी छान उकळलेली आहे आणि त्याचा रंगही छान आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कोशिंबीर घालायची आहे व ते पुन्हा छान एकदा ढवळून घ्यायची आहे. आता आपली कढी तयार झालेली आहे. कोणाला कमी पातळ, कोणाला घट्ट अशी कढी आवडते.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट ही कन्सिस्टन्सी ठेवू शकता. बघा किती छान घट्ट अशी आपली कढी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.